नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत पैठणीचा खास असा प्रकार शेअर करणार आहे, जो की आहे म्हाळसापैठणी. तसे तर पैठणी साडीमध्ये बरेच प्रकार येत असतात, पण म्हाळसा हा प्रकार सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. त्याचे कारणही तसे खास आहे. तिचे भरजरी डिझाईन आणि लखलखते कापड ह्यामुळे ह्या साडीला मोठ्या समारंभात जास्त पसंती मिळते. जसे की लग्न, मुंज, वास्तुशांती असे काही मंगल कार्य आहे, ह्यामध्ये ह्या साडीला जास्त घातले जाते. या साडीला आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. ही साडी म्हाळसा देवी या देवीच्या नावावरून प्रसिद्ध झाली आहे आणि ती विशेषतः दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण भागात पूजनीय मानली जाते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन्स आणि पॅटर्न ह्या साडीमध्ये उपलब्ध आहे. तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुम्ही साडी घेण्याचा विचार करत असाल तर म्हाळसा साडी तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. या साडीला तुम्ही सहावार किंवा नऊवार दोन्ही प्रकारे नेसू शकता. दोन्ही प्रकारामध्ये साडीचा लुक हा रॉयलच येणार. या साड्या हाताने विणल्या जात असल्यामुळे त्यांची किंमतही अधिक असते, पण आजकाल या पैठणी साड्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बाजारात सहज उपलब्ध आहे. यांची प्राईस तीन हजार रुपयापासून पुढे चालू होते. तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुमच्यासाठी साडी निवडू शकता. तुम्हाला ह्या व्हिडिओमधली कुठलीही साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. बाय.